हॅलो मैत्रिणींनो, कशा आहात सगळ्याजणी? मस्तच असणार आहात. मी Seema माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. आज मी तुमच्यासाठी एक रेसिपी घेऊन आलेली आहे. बीइंग अ वुमन मी तुमच्यासोबत बऱ्याचशा गोष्टी शेअर करत असते, तर आज रेसिपी शेअर करणार आहे तुमच्यासोबत. एक छानशी रेसिपी आली आहे डोक्यामध्ये. ॲक्च्युली रेसिपी म्हणण्यापेक्षा एक डेझर्टची रेसिपी आहे ती. गर गरमी खूप वाढलेली आहे, उन्हाळा इतका प्रचंड वाढलेला आहे की आता जेवायचा वगैरे कंटाळाच येतो. मग म्हटलं की जेवणापेक्षा म्हणजे जेवण तर करणारच आहे, थोडंफार जेवण तर पाहिजेच, पण जेवणासोबतच काहीतरी एक मस्तपैकी डेझर्ट होऊन जाऊ दे. तर काल मस्तपैकी असे मस्कमेलन मिळाले, म्हणजेच टरबूज मिळाले मार्केटमध्ये. म्हणजे मला नाही ॲक्च्युली, हर्षदनी हर्षद घेऊन आला होता. तर छान टरबूज मिळाले त्याला. म्हणजे जसे नॉर्मल टरबूजसारखे नाही आहेत ते, हिरव्या कलरचे आहेत. नॉर्मली कसे असे पीच कलरचे असतात ना टरबूज, तर हे हे आहे आतून ग्रीन कलरचं आहे, पण तरीसुद्धा ते पिकलेलं आहे, म्हणजे छान. आणि काल आम्ही त्याच्यातलं एक खाल्लं, त्यामुळे सांगते की खूप अप्रतिम चव आहे त्याची आणि छान गोड आहे, अगदी अगदी साखरेसारखं गोड आहे. तर एरवी काय आहे ना, फळं आम्ही कधीच अशी म्हणजे कापूनच खातो, ज्यूस वगैरे करून आम्ही कधीच खा पित नाही. तर काप कट करूनच खातो फळं. पण ह्यावेळेस म्हटलं चला आता गरमी पण खूप होते, काहीतरी थंड थंड सारखं प्यावंसं प्यावंसं वाटतं ना, तर पाणी तरी किती पिणार, पाणी पिण्याचा पण कंटाळा येतो. म्हणून म्हटलं चला आता एक ज्यूस टाईप असं काहीतरी एक मस्त डेझर्ट बनवूया, ज्याच्याने आईस्क्रीम पण खाता येईल, ज्यूस पण पिता येईल आणि फ्रूट पण खाता येईल, असं काहीतरी बनवूया. तर असं डोक्यात आहे माझ्या काहीतरी बनवायचं आणि I hope की ते छानच बनेल, मस्तच बनेल. तर बघूया कसं बनतंय ते. तर तुम्हाला पहिले तर मी ते मस्कमेलन दाखवते कसं छान आणलंय ते. चला तर मग किचनमध्ये जाऊया. तर हे आहे ते मस्कमेलन आणि ह्याचं नाव आहे मधुबाला. तर सकाळी मी साबुदाणे भिजत घातले होते, म्हणजे जसे आपण साबुदाणा खिचडीसाठी भिजत घालतो ना, सेम तसेच मी साबुदाणे भिजत घातले होते. जरा लाईट कमी येतोय मला वाटतं, लाईट लावते. संध्याकाळचं करायला घेतलं मी झट, त्यामुळे मग असं. आणि आता हे असं मी बॉईल करत ठेवते, म्हणजे हे साबुदाणे ना चांगले ट्रान्सपरंट होईपर्यंत मी यांना उकडून घेणार आहे, असे शिजवून घेणार आहे. म्हणजे जसे चिकोड्या वगैरे करण्यासाठी आपण शिजवून घेतो ना, तसे पाणी घालून यांना शिजवून घ्यायचे. आणि सकाळपासून मी हे भिजत घातलेले आणि आता शिजवून घेते, कारण का हे असे शिजवलेले सा साबुदाणे आपल्याला लागणार आहेत. तर आता साबुदाणे असे मस्त ट्रान्सपरंट होईपर्यंत मी असे शिजवून घेतलेत. बघा असे मस्त ट्रान्सपरंट झालेत साबुदाणे. आणि इथे साईड बाय साईड दूध पण उकळायला ठेवलेलं आहे, तर दूध उकळलेलं आहे. आता मी ह्याच्यामध्ये हळूहळू कस्टर्ड पावडर घालते थोडी.
आणि हलवून घेते. थोडंसंच घेतलं आहे कारण का थोड्या क्वांटिटीमध्येच बनवायचं आहे मला, खूप जास्त नाही बनवायचं आहे. सो थोडीशी कस्टर्ड पावडर घातली आहे. आता हे उकळलं, थोडी कस्टर्ड पावडर उकळली ना का त्याच्यामध्ये हे साबुदाणे पण घालून घेऊया. तर आज मार्केटमधून हा मस्तपैकी टरबूज आणला होता, म्हणजे मस्कमेलन. तर हा जरा वेगळ्या टाईपचा आहे, म्हणजे आपला रेग्युलर इंडियन जो मस्कमेलन असतो तो नाही आहे हा. तर आमचा नेहमीचाच ठरलेला फळवाला आहे ना, तर त्यांनी सांगितलं की ह्याला मधुबाला वॉटरमे सॉरी मस्कमेलन असं म्हणतात. त्याचं नाव आहे मधुबाला. तर आज मी ह्याचं डेझर्ट बनवणार आहे. कुकरच्या शिट्ट्या होतात. तर पनीरचा पुलाव करायला ठेवला आहे मी कुकरला. आज एकदम वन पॉट पुलाव करायचं ठरवलं. तर दोन शिट्ट्यांमध्ये गॅस बंद केला आहे. आता मी डेझर्ट बनवायला मोकळी. जेवण करून घेतलं म्हणजे मग कसं आता डेझर्टची तयारी करायला घेते ह्याची, म्हणजे जेवलं का लगेचच मग थोडंसं गरमी खूप होते ना, माझा चेहराच वरूनच समजत असेल एवढं गरम होतंय ना किचनमध्ये, खूप जास्त गरम होतंय. तर जेवल्यानंतर खूप छान वाटेल ह्याचं डेझर्ट खायला या फळाचं. तर म्हटलं आज बनवूया एक दिवस कधीतरी, जरा गोडबेड चालतं. तर पण तरी मी हे म्हणजे साखरेचं साखर वगैरे घालून बनवणार नाही आहे. मी बघू विचार करते की ह्याच्यात मॉन्क फ्रूट पावडर घालेन. मॉन्क फ्रूट पावडर ही झिरो कॅलरी पा शुगर असते, तर ती मी ह्याच्यात वापरणार आहे, म्हणजे त्याचं काहीच हार्म नाही आहे, एकदम झिरो कॅलरी शुगर आहे ती. तर ती ह्याच्यामध्ये मी वापरणार आहे. चला तर मग आपण बनवायला घेऊया ह्याचं डेझर्ट. तर आपले साबुदाणे असे शिजवून झालेले आहेत, इथे कस्टर्ड बनवून झालेलं आहे. आणि आता आपण घेऊया हे मस्कमेलन कापायला घेऊया. इथे माझं जेवणसुद्धा झालेलं आहे. वन वन पॉट बिर्याणी बनवली आहे, बिर्याणी किंवा पुलाव म्हणू शकता. आणि हे डेझर्ट असणार आहे. तर ह्याचा वरचा भाग ना मी असा राऊंडमध्ये कट करून घेणार आहे. हे व्यवस्थित उभं राहत आहे का बघून घेते पहिले. तर हा असा वरचा ना छोटा भागच असा मी कट करून घेणार आहे त्याचा. तर हे असं कट करून घेतलंय. आणि आता हा स्कूप आहे माझ्याकडे, त्याच्याने मी असं स्कूप आउट करून घेणार आहे. तर हे असे मस्त बॉल्स निघतात बघा याचे. तर हे असं मी स्कूप आउट करून घेणार आहे.
बघा किती छान दिसत आहेत ना. बिया काढण्यासाठी ना मी हा असा डाव वापरणार आहे. आपला डाळ वगैरे घेण्याचा, डाळीची आमटी वगैरे घेण्याचा डाव असतो ना, त्याच्याने हा मधला भाग असा काढून घ्यायचा आहे बियांचा. त्या अशा बिया काढून घेतल्यात. त्या अशा बरोबर मधोमध बिया असतात ना, त्या अशा आपण बरोबर ह्या डावने काढून घेऊ शकतो. तर आता ना हा मधून असा मी पूर्ण पोखरून घेणार आहे, ह्याला पूर्ण करून घेणार आहे. आणि आता कसाही काढून घ्यायचा आहे फक्त ह्याच्यातून पूर्णपणे. हम्म, खूप जास्त गोड आहे, मस्त आहे एकदम. मला वाटतं ह्याला साखरेची गरज पडेल की नाही माहिती नाही. मी आता ह्याला असं मस्तपैकी स्कूप आउट करून घेतलेला आहे, सगळा गर काढून घेतलेला आहे आणि तो असा मिक्सरच्या भांड्यामध्ये मी ह्याला ग्राइंड करून घेणार आहे. तर आता मी ह्याला मिक्सरमधून मस्त ग्राइंड करून घेतलेला आहे आणि हा जो साचा राहिला आहे ना ह्याचा, तो मस्कमेलनचं म्हणजे जे आहे कवर आहे, आवरण, ते मी असं बाउलवर ठेवून देणार आहे. म्हणजे बेस व्यवस्थित राहावा म्हणून मी हा बाउल घेतलाय, तर ते असं ठेवणार आहे मी त्याच्यावर बाउलवर. आणि आता ही सगळी तयारी तर करून झालेली आहे. आता आम्ही पटकन जेवून घेतो आणि जेवल्यानंतर मग पुढचं सर्विंगला घेऊया मग आपण. तर आता आमचं जेवण वगैरे झालेलं आहे. आता मी डेझर्टची तयारी करायला घेते. तर बघा आता मी ते कसं सर्व करणार आहे तुम्हाला दाखवते. हे मी अशा प्रकारे रेडी करून ठेवलेलं आहे. असं मस्त त्याला एका टूथपिकला ना ते मी जे स्कूप आउट कर करून घेतलेले ना ब हे बॉल्स, ह्याचे मस्कमेलनचे बॉल्स असे मी स्कूप आउट करून घेतलेले, ते मी टूथपिकला लावून ते मी टूथपिकला लावून असे ह्या प्रकारे ह्याला सालीला त्याच्या लावून घेतलेले आहेत टरबूजाच्या. आणि आता मी सर्व करणार आहे. आता हे टरबूजाचे तुकडे आपण मिक्सरला जे लावून घेतलेले ना, ग्राइंड करून घेतलेले, ते मी ह्याच्यात पोर करणार आहे ज्यूस.
आधीच मी जास्त घालत नाही आहे, कारण का बघावं लागेल ना किती जाणार ह्याच्यामध्ये. आणि हे ना साबुदाणा साबुदाणे जे आपण शिजवून घेतलेले ते, कस्टर्ड पावडर आणि दूध घातलेलं आहे ह्याच्यामध्ये. आणि मी मी मॉन्क फ्रूट पावडरसुद्धा घातलेली आहे ह्याच्यामध्ये. तर तुम्ही साखरसुद्धा घालू शकता. आता हे जे आपण कापून ठेवलेले ना, स्कूप आउट करून ठेवलेले, ते सुद्धा ह्याच्यामध्ये घालून घेऊया. म्हणजे मध्ये मध्ये हे पण आपल्याला खायला मिळतील. हे सगळे जिन्नस होते ना ते मी फ्रीजमध्ये, आम्ही जेवत होतो ना तोपर्यंत मी सगळे फ्रीजमध्ये ठेवून अगदी थंडगार करून घेतले. पाहिजे तर तुम्हाला पाहिजे तर तुम्ही ह्याच्यामध्ये बर्फसुद्धा घालू शकता. मी जास्त बर्फ नाही घालणार आहे, कारण का खूप जास्त बर्फ बर्फ नको आहे, पण तुम्ही बर्फ घाला, खूप छान लागेल. आम्हाला थोडंसं सर्दीचं जरा जरासं प्रॉब्लेम आहे, म्हणून मग मी ह्याच्यात बर्फ नाही घालत आहे. ऑलरेडी हे सगळं मी चांगलं कूल करून घेतलेलं आहे. आणि आता ह्याच्यात मी वरून आईस्क्रीम घालणार आहे. हे मी लिची फ्लेवरचं आईस्क्रीम घेतलेलं आहे. त्याच्यात वरून असं आईस्क्रीम पण घातलेलं आहे. आता मी दोन स्कूप आईस्क्रीम घालतीये, छान लागेल. आता वरून मी थोडेसे काजूचे तुकडे घालणार आहे. थोडीशी mix tutti frutti and cherry on the top. तर कसं वाटतंय आपलं हे डेझर्ट? छान दिसतंय ना? सरप्राईज! <laughs> कसं आहे?
मस्त.
एकदम आईस्क्रीम पार्लरमध्ये आल्यासारखं वाटतंय ना? पण आईस्क्रीम पार्लरमध्ये सुद्धा एवढं छान हल्ली कोण सजवून वगैरे देत नाही, इतकं छान दिसतंय ते.
तर कसं वाटलं तुम्हाला हे डेझर्ट मी बनवलेलं? मस्कमेलन डेझर्ट मी केलेलं आहे. आवडलं असेल तर मग नक्की कमेंट करून सांगा. आणि माझा हा व्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया माझ्या पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye and take care. बघ, ट्राय कर कसं झालंय.
वा, मस्त,
हम्म. हम्म.
सुपर.
मी मुद्दाम बर्फ नाही घातला, आपल्याला त्रास होईल ना बर्फाने. हम्म. छान झालं ना? चेरी. हम्म. फुल फिनिश, खाली झालं. <laughs> हा,
Seema, खूप सुपर्ब झालं, सुपर्ब.
मस्त.
शब्दच नाही माझ्याकडे.
ओ, आवडलं ना?
एवर सुंदर,
Very good. हे काय, हे कळतच आहे, खाली करून टाकलंय म्हणजेच आवडलंय म्हणूनच. <laughs> चला,
लाजवाब.
thank you.